हाय फ्रेंड्स, चला बनवूया आपण Butter Chicken. तर एक किलो चिकन घेतलं, त्यामध्ये एक चमच मिरची पावडर, थोडीशी हळद आणि अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे, थोडं जिरा पावडर, थोडं धनिया पावडर आणि थोडंसं दही टाकलेलं आहे. म्हणजे एक चम्मच दही टाकलेलं आहे. आणि दही नसेल तर तुम्ही निंबू टाकू शकता. छान मॅरिनेट करून ठेवायचं आहे अर्धा तास. थोडंसं तेल टाकलेलं आहे, चार पाच कांदे बारीक चिरून टाकले, एक गाठ लसूण सोलून टाकलेली आहे, थोडं अद्रक टाकलेलं आहे. सर्व मसाला आपण छान भाजून घ्यायचा आहे. कुठेही खड्या मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता. या पद्धतीने आपण मसाला छान भाजून घेतलेला आहे आणि काढून घ्यायचं, थंड करायचा, थंड करून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण बटर घेतलेलं आहे, ज्यामध्ये भाजी बनवायची आहे त्या पॅनमध्ये आपण बटर घेतलेलं आहे आणि दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आणि जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं चिकन, ते आता आपण बटरमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. पाणी सुटून सुटून राहिलेलं आहे, पूर्णपणे पाणी सोकू द्यायचं आहे. बटरमध्ये पूर्णपणे ड्राय करून घ्यायचं आहे. चिकनचं पाणी पूर्णपणे आटल्याच्या नंतर बघा बटर बाजूला झालेला आहे आणि चिकन छान कोरडं झालेलं आहे. तर जो वाटून ठेवलेला मसाला पेस्ट आहे तो टाकायचा आहे. तो टाकून छान परतून घ्यायचा आहे. मसाला सगळीकडे छान लावून घ्यायचा आहे. मसाला सगळीकडे छान कोट झालेला आहे. पाच मिनटं मसाल्यामध्ये छान कडसून घ्यायचा आहे. बघा किती छान कडसला गेलेला आहे मसाल्यामध्ये. तर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चार चम्मच तिखट टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि सर्व मसाले आता छान पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे. छान ड्राय होतपर्यंत परतून घ्यायचं आहे. पूर्ण मसाल्यामध्ये आता आपण हे चिकन छान कडसून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. बघा किती छान कळसला गेलेला आहे. पूर्ण मसाला आपला छान कडसून झालेला आहे. चिकन सोबतच आपण मसाला टाकलेला आहे आणि या पद्धतीने छान कडसून घेतल्याच्या नंतर आपल्याला आवश्यक असेल तेवढा गरम मसाला टाकलेला आहे. मी दोन चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. जर तुम्ही गोडा मसाला टाकत असाल तर जास्त टाकायचा आहे. आणि गरम पाणी घालून आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी घालून आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर आता गरम पाणी टाकल्याच्या नंतर छान मिक्स केलं आणि आता पाच मिनटं छान झाकून शिजवणार आहे. पाच मिनटानंतर बघा भाजी आपली तयार झालेली आहे. Butter Chicken आपलं तयार आहे आणि बारीक चिरलेला सांबार लावलेला आहे. तयार आहे Butter Chicken.